रायगड जिल्ह्यातील वडखळ अलिबाग या रस्त्यावर पडलेले महाकाय खड्डे यामुळे अनेक अपघात होऊन निष्पाप नागरिकांचे जीव गेले असून अनेक जण जायबंदी देखील झाले आहेत, तर अनेक नागरिक हे विविध आजाराने त्रस्त झाले आहेत. या रस्त्याची डागडुजी करत दुरुस्ती व्हावी यासाठी सातत्याने निवेदन देऊन देखील रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाने आक्रमक होत आज पेझारी तपासणी नाका येथे रास्ता रोको आंदोलन केले. अखेर बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी आंदोलन ठिकाणी येऊन सदर रस्त्याचे काम लवकरच करणार याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. पक्षाच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुकारण्यात आले होते. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शेकापचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थिती दाखवली होती.
मागच्या एक महिनाभर आम्ही पाठपुरावा करतोय, वेगळ्या वेगळ्या ऑफिसमध्ये जातोय की हे खड्डे भरा, खड्डे भरा. तीनशेहून अधिक मृत्यू मागच्या पंधरा ते वीस दिवसात या तालुक्यात लोकांचे झालेले आहेत. शेवटी प्रशासनाने खूप बहिरा संदेश दिला, सत्ताधारी आणि स्थानिक आमदार तर पूर्णपणे निष्क्रिय आहेत. तर त्याच्यामुळे शेवटी शेतकरी कामगार पक्षाला हा विषय हातात घ्यायला लागला. आम्हाला रस्ता रोको करायचं नव्हतं, कारण की करताना काही याच्यात काही सामान्य लोकांना सुद्धा त्रास होतो, पण आज खड्ड्यांचा होणारा त्रास फार मोठा आहे आणि त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की हा रस्ता रोको करायचा. जवळजवळ बारा तासाच्या नोटीसवर अनेक लोक या ठिकाणी जमली, रस्त्यावर बसली. आमची जी मागणी होती ती आज पूर्ण केली आहे. आज आम्हाला पत्र दिलंय,
काय चालू आहे? ते खाली.
दहा दिवसात तालुक्यातले खड्डे भरू, ते कोणत्या क्वालिटीने भरणार ते लिहून दिलं. आणि जर आज ते पत्र मी स्वीकारते, सगळ्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून आज हे आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवतोय. पण मला सांगायचंय, याच्यात हेतू एकच आहे, हेतू एकच आहे की रस्ते चांगले झाले पाहिजे. आणि समजा जर चुकून रस्त्यांवरती त्यांनी काम क्वालिटी ठेवलं नाही किंवा काम वेळेवर दिवाळीच्या आधी केलं नाही, तर आम्ही पुन्हा एकदा दिवाळीच्या पहिल्या दिवशी याच्याहून मोठं कडवं आंदोलन छेडू, हे आज तुमच्या चॅनलच्या निमित्ताने सांगते.
केवळ अलिबागच नाही तर रायगड जिल्ह्याचे सगळेच रोड खराब आहेत. मुंबई गोवा महामार्ग देखील अजून चांगला झाला नाही. शेकाप आंदोलन करणार आहे का?
हा आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं होतं. जरी या तालुक्याने याचं नियोजन केलेलं असेल, आज तालुका चिटणीसांनी याचं नियोजन केलेलं होतं. सगळ्या तमाम कार्यकर्त्यांना अलिबाग तालुक्याच्या आभार मानते ज्या पद्धतीने त्यांनी हे आंदोलन केलं. पण हे पण सांगते, रायगडमध्ये पण तीच बिकट परिस्थिती आहे आणि म्हणूनच येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत जर सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा असेल तर रायगड जिल्ह्यात लाल बावट्याशिवाय पर्याय नाही, हे जनतेने त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.